नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या राशींचे लोक गडगंज श्रीमंत होणार आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आपणास भरपूर पैसा मिळणार आहे. धन लाभाच्या नवीन नवीन संधी आपणास मिळणार आहेत. तर त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. देवी लक्ष्मीला हिंदू धर्मात संपत्तीची देवी म्हटले जाते. ज्या घरामध्ये किंवा ज्या स्थानावर लक्ष्मी वास करते तिथे संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही. तसेच ज्यांच्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहते त्या व्यक्तींचे जीवन आनंदी राहून प्रत्येक कामात यश मिळत असते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी आहेत ज्यावर लक्ष्मीची कृपा होणार आहे. या राशींसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा काळ वरदान ठरणार आहे. या राशींच्या लोकांच्या माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने धन, वैभव, ऐश्वर आणि सुखाची प्राप्ती होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या राशी कोणत्या आहेत ज्यांना लक्ष्मीची कृपा प्राप्त होणार आहे. पहिली रास आहे मेष. माता लक्ष्मीच्या कृपेने मेष राशींच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळणार आहेत. व्यवसायात प्रगतीची संधी मिळणार आहे. भौतिक संपत्तीची वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे अनेक स्रोतांमधून आर्थिक लाभ होणार आहेत. जर तुमचं कोणतं काम रखडलेलं आहे, जे काम आपलं होतच नाही, ते काम या काळात पूर्ण होणार आहे. घरातील सदस्यांच्या सहकार्याने कामातील अडथळे दूर होणार आहेत. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळणार आहे. वडिलोपार्जित मालमत्तेतून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनामध्ये आनंदाचं वातावरण राहणार आहे. या काळात आपणास सुख समाधानासोबत वैभव आणि ऐश्वर्याची सुद्धा प्राप्ती होणार आहे. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना माता लक्ष्मीच्या कृपेने विशेष लाभ मिळणार आहेत. तुमच्या मेहनतीचे फळ आपणास चांगल्याच प्रकारे मिळणार आहे. मेहनतीचे संपूर्ण फळ या काळात आपणास मिळणार आहे. नवीन नोकरीसाठी ऑफर आपल्यासाठी येणार आहे. व्यवसायात चांगला नफा होणार आहे. या राशींच्या लोकांना अनेक नवीन प्रकल्प मिळू शकतात, त्यातून मोठा फायदा आपणास मिळणार आहे. रखडलेली कामं आपली पूर्ण वेगाने होणार आहेत. सध्याच्या नोकरीत तुमच्या इच्छेनुसार बढती आणि पगारवाढ मिळणार आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता चांगलीच दिसून येत आहे. पैशाची बचतही चांगल्याच प्रकारे होणार आहे. वडिलाशी तुमचे संबंध चांगले राहणार आहेत.
किंवा वडिलाचं सहकार्य आपणास प्राप्त होणार आहे. तिसरी रास आहे सिंह रास. तर मंडळी, सिंह राशींच्या लोकांना माता लक्ष्मीच्या कृपेने मोठा धनलाभ होणार आहे. या काळात तुम्हाला चांगली बातमी कळणार आहे. व्यवसायामध्ये आपणास खूप अधिक प्रमाणात नफा मिळणार आहे. आपणास अनेक अनेक संधी मिळणार आहेत. तुम्हाला मालमत्तेद्वारे नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला अचानक पैसे मिळण्याचे योग दिसून येत आहेत. यावेळी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये काही सुवर्ण संधी मिळणार आहेत. या संधीचं सोनं करून घेणं हे आपल्या हातात आहे. या संधीचं सोनं केल्यास आपल्या आयुष्यात आपणास कशाचीच कमतरता पडणार नाही. आपले अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. पैशाची आवक वाढणार आहे. नोकरीमध्ये आपल्यावर अतिरिक्त जबाबदारी पडणार आहे. शेअर बाजारात किंवा अन्य माध्यमातून पैसा गुंतवल्यास आपणास आर्थिक फायदा होणार आहे. तर मंडळी, मेष, मिथुन आणि सिंह या राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत माता लक्ष्मी आपल्यावर पैशाचा पाऊस पाडणार आहे. तर या काळाचा पुरेपूर फायदा आपण घेतला पाहिजे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.